जाऊ नका, कारण आम्ही सत्य त्यामध्ये दडलेलं. जर समजा एखाद्या ठिकाणी अशा स्वरूपाची प्रचिती आली, पावसाच्या पाण्याच्या थेंबाऐवजी त्या ठिकाणी 500, 1000 आणि 2000च्या नोटा पडायला लागल्या, तर निश्चित या ठिकाणच्या एकाही माणसाला
प्राध्यापक डॉक्टर तानाजीरावजी सावंत साहेब यांचं औक्षण करूया. दोन्ही हात वर करून आपण टाळ्या वाजवूया. सगळ्यांचे दोन्ही हात वर होतील. दोन्ही हात वर करून सन्माननीय तानाजीरावजी सावंत साहेब यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
स्टेजवर जी गर्दी आहे त्या सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की या ठिकाणी
नरसिंग कारखान्याची तीच अवस्था होती, त्याचंही आता आजच ऑर्डर होईल. तो कारखाना 6 महिन्यापूर्वीच ताबा घेतलेला आहे, तो बी चालू होईल. तेरणा सुरू झाला, शिवशक्ती सुरू झाला. दूध संघाचं काय? शेतकरी बांधव म्हणून तुम्ही हे विचारलं पाहिजे तुमच्या नेत्यांना फिरताना, दूध संघाची अवस्था काय? आज शेतीला पूरक उद्योगधंदा म्हणलं तर आपण दूध शेती बघतो. प्रत्येकाच्या आज दावणीला 2-2 4-4 जर्सी आणि आपले 2-2 बैल असतात. सर्वसामान्य शेतकऱ्याला 10 दिवसांना पगार येतो दुधाचा, त्याच्यावर आपलं मीठ मारची पाणी सगळं चालतं, रोजगार चालतो. मग ह्याचा विषय काय? कुणी बसवला दूध धंदा? कुठे गेला तुमचं दूध डेअरी? कुठे गेला दूध संघ? त्याच पद्धतीचं जिल्हा मध्यवर्ती बँक काय झालं? जिल्हा मध्यवर्तीचं बँक व्हेंटिलेटरवर बँक आहे, धाकधूक चालू आहे. मला सांगा, तुम्ही आज 60च्या पुढचे बरेचसे आहेत, 35च्या पुढचे बरेचसे आहेत. तुमच्या कुटुंबातल्या कुटुंब प्रमुखांना 5-5, 10-10 हजार रुपये त्या बँकेत फिक्स डिपॉझिट ठेवलेला आहे. मिळतात का पैसे? सांगा, मिळतात का पैसे तुमचे? मग हे कुणी वाटोळ केलं? हेच आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी एकदा इकडे थांबायचं, एकदा इकडे थांबायचं, दोघांनी एकमेकावर दिसून थोडी मारायचं. वास्तव एकच आहे, हे तुम्हालाही माहित आहे. फक्त मी बोलतोय, मी फक्त बोलतोय. आलं लक्षात? ही काळूबाळूची लढाई आहे, हे ध्यानात ठेवा. एक तर जे असेल ते तुझ्या घरात, आणि तुझ्या घरात नसेल तर ते माझ्या घरात. तिसरा येता कामा नाही, तिसरा येता कामा नाही. गोर गरिबाच्या घराला आग लागली पाहिजे, तू सुखात झोपला पाहिजे, मी सुखात झोपला पाहिजे. मी वरडायचं माझा बाप मारला, ह्याला वरडायचं माझा काही संबंध नाही, मी एवढं उभा केलं, ह्यानं मातीत घातलं. एकाच लायकीचे सगळे. अरे तुमच्या घरातलं भांडण, तुमच्या घरातलं भांडण माझ्या शेतकऱ्याच्या संसार तुम्ही रस्त्यावर काढायला लागले. हे घरगुती भांडण आहे, तुमचं घरगुती भांडण माझ्या सर्व शेतकऱ्याला बेशुद्ध ठेवायला लावलं तुम्ही. हे किती दिवस? 1 वर्ष, 2 वर्ष, 10 वर्ष, 12 वर्ष, 3-3 पिढ्या, 15 वर्ष. अरे माझ्या पोरा.
सुद्धा नातू झाला आता, आणि तुमचंच ऐकायचं का? आणि किती दिवस ऐकायचं? याचा कुठंतरी माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यानं जाब विचारला पाहिजे. आणि ज्या वेळेस जाब विचाराल त्यावेळेस एकच गोष्ट विचारली पाहिजे, विकासाचं काय? विकास आमची लेकरं सन्मानानं मागा.